सोलापूरसह pandharpur, मंगळवेढा, सांगोला आणि शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजनांसाठी शुक्रवारी सकाळी 9 पासून उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडण्यात आले. पुढील 10 दिवसात हे पाणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज बंधाऱ्यात दाखल होणार आहे. सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यातील पाणी संपण्याच्या मार्गावर असल्याने उजनी धरणातून पाणी सोडण्याची मागणी महापालिकेने जलसंपदा विभागाकडे केली होती. त्यानुसार शुक्रवारी सकाळी 9 पासून उजनीतून पाणी नदीपात्रात पाणी सोडले जात आहे. सुरुवातीला 4500 क्युसेकचा विसर्ग होता. दुपारी 4 नंतर हा विसर्ग 6000पर्यंत देण्यात आला. उजनी धरणातून भीमा नदीत 5 ते 5.5 TMC पाणी सोडले जाणार आहे. त्यामुळे धरणातील पाणी पातळी वजा 55% जाणार आहे. यापूर्वी दुष्काळी स्थिती उद्भवल्यानंतर धरण वजा 59% पोहोचले होते. उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडलेल्या पाण्याचा उपसा होऊ नये यासाठी भीमा नदी काठावरील शेती पंपांचा वीज पुरवठा बंद ठेवण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहे. पिण्याच्या पाण्याचा आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 2 तास वीज पुरवठा चालू राहणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे.